नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आपली हिंदू संस्कृती सर्वाभूती भगवतभाव पाहणारी आहे, म्हणजे सर्वांमध्ये पूजाभाव पाहणारी आहे. तुळस, वड, पिंपळ अशा अनेक झाडापासून ते अनेक पक्षीपक्षांपर्यंत अनेक ठिकाणी पूज्यभाव ठेवला जातो. नागपूजेचाही यात समावेश आहे. आज देशभरात नागपंचमी साजरी होत आहे. भारतात अनेक नागमंदिरे आहेत, त्यापैकी एक म्हणजे उज्जैनचे नागचंद्रेश्वर मंदिर. खरे तर हे मंदिर स्वतंत्र नसून ते 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिराच्या शिखरामध्ये असलेले एक छोटे मंदिर आहे. या मंदिराचे दरवाजे फक्त नागपंचमी दिवशीच उघडले जातात. उज्जैनमधील महाकालेश्वर मंदिराच्या तिसऱ्या मजल्यावर शिखरामध्ये हे नागचंद्रेश्वर मंदिर आहे. तेथे नागचंद्रेश्वर महादेव विराजमान आहेत. हे असे मंदिर आहे जेथे भोलेनाथ 5 फणांच्या नागाच्या आसनावर देवी पार्वती व संपूर्ण परिवारासह विराजमान आहेत. मंदिरात आजूबाजूलाही अन्य अनेक नाग दिसतात. ही मूर्ती 11व्या शतकातील असल्याचे सांगितले जाते. परमार राजा भोजने इसवी सन 1050च्या काळात मंदिराची उभारणी केली आहे. ही अद्भुत मूर्ती नेपाळ येथून आणली होती. यावेळी नागपंचमी निमित्त नागचंद्रेश्वराचे दरवाजे 8 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12 वाजता उघडण्यात आले असून ते 9 ऑगस्टच्या मध्यरात्री 12पर्यंत खुले राहणार आहेत. नागपंचमीला नागचंद्रेश्वराची 3 वेळा पूजा केली जाते. संपूर्ण विश्वात असं एकच मंदिर आहे जिथे भगवान विष्णूंच्या ऐवजी सर्पशय्येवर भगवान भोलेनाथ विराजमान आहेत. या अनोख्या मंदिराची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.